D N A news Nashik, शोध सत्याचा.
नवीन वर्षाची मंगलमय सुरुवात करण्यासाठी राज्यासह नाशिकमधून हजारो लाखोंच्या संख्येनं साई भक्त शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी पायी पदयात्रा करतात आणि यानंतर ठिकठिकाणी महाप्रसादाचं आयोजन देखील केलं जातं. दरम्यान दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जुने नाशिक भागातील साई सेवक मित्र मंडळातर्फे भव्य अशा साई महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम देखील पार पडले. शेकडो नागरिकांनी गेल्या सतरा वर्षांपासून सुरू असलेल्या या महाप्रसाद कार्यक्रमाचा यंदा देखील मोठ्या प्रमाणावर लाभ घेतल्याचं बघायला मिळालं. यावेळी साई गीतांनी संपूर्ण परिसर मंगलमय झाला होता. दरम्यान या महाप्रसाद कार्यक्रमाला साई सेवक मित्र मंडळाचे अध्यक्ष अंकुश राऊत, सतीश बोढरे, भाऊसाहेब साळुंके, आदित्य व्यवहारे, मंगेश ढगरे, निलेश वनमाळी, रोशन साठे, रोहित राजपूत, अक्षय गायकवाड, संतोष जाधव, सूरज भावसार, अजय राजपूत, प्रथमेश चांदवडकर, बाळू गायकवाड, सचिन बोढरे, नगरसेवक संजय चव्हाण, डॉक्टर धीरज शर्मा, नगरसेविका वत्सला खैरे, बबलू खैरे यांच्यासह साई सेवक मित्रमंडळाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.